राहुरी तालुक्यातील देसवंडी गावातील तरुण शुभम सुभाष कोकाटे, वयवर्ष 27, हा तरुण आपल्या दुचाकीवरून धावडे पेट्रोल पंपाशेजारील लहर पान या दुकानातून नगर मनमाड महामार्गावरून त्याच्या दुसार पान दुकान मालोजी कोरडे पाटील चौक येथे जात असताना राहुरी येथील खरेदी विक्री संघासमोर दुचाकी ट्रकच्या समोरील चाकाखाली येऊन अपघात झाला. अपघातात शुभम सुभाष कोकाटे तरुणाच्या पायाला किरकोळ दुखापत झाली. शुभम हा आपल्या ट्रक खाली आला हे समजताच ट्रक ड्रायव्हरनी ट्रक जागेवर थांबवला आणि त्या तरुणाचा जीव वाचला. अपघात होताच आजूबाजूला असलेल्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन त्या तरुणाला खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं आणि ट्रक खालील दुचाकी बाजूला काढून वाहतूक सुरळीत केली. त्या तरुणाचे दैव बलवत्तर होतं म्हणून त्याचा जीव वाचला. अशा प्रकारचे अपघात थांबवण्यासाठी नगर मनमाड महामार्गाचं काम जलद गतीनं व्हायला हवं अशी नागरिकांनी खंत व्यक्त केली आहे. दीपक साळवेसह योगेश पवार, NEWS 14 Rahuri.